नमस्कार, मी विनया आणि तुम्ही पाहत आहात My P C M C. Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आज आपण थेट आलेलो आहोत प्रभाग क्रमांक बावीसमध्ये. हा प्रभाग गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा मजबूत बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. मात्र यंदा परिस्थिती पूर्णपणे बदललेली दिसतीये. जुने चेहरे, पक्षांतर, नातेसंबंध आणि मोठ्या प्रमाणावर अपक्ष उमेदवार यामुळे ही निवडणूक कमालीची रंगतदार ठरणार आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत या प्रभागातून विनोद यशवंत नडे, उषा दिलीप काळे आणि संतोष अंकुश कोकणे हे तिघही राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेले होते, तर नीता विलास पाडळे या अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाल्या होत्या. चारपैकी तीन जागा राष्ट्रवादीकडे गेल्यामुळे हा प्रभाग राष्ट्रवादीचा सुरक्षित गड मानला जात होता. मात्र दोन हजार सव्वीसमध्ये तो गड तुटणार का, हा मोठा प्रश्न आहे. अ जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोनिका नवनाथ नडे मैदानात आहेत. भाजपकडून माजी नगरसेविका नीता विलास पाडळे, आम आदमी पार्टीकडून पूजा अक्षय माने, शिवसेनेकडून विजया विजय सुतार आणि अपक्ष म्हणून प्रतीक्षा रमेश वाघेरे रिंगणात आहेत. इथे माजी नगरसेविका विरुद्ध राष्ट्रवादीचा नवा चेहरा अशी थेट लढत असून अपक्षांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. ब जागा ही या प्रभागातील सर्वात गुंतागुंतीची लढत मानली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगरसेविका उषा दिलीप काळे, भाजपकडून कोमल सचिन काळे, काँग्रेसकडून सायली किरण नडे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून सुजाता हरेश नकाते आणि शिवसेना शिंदे गटाकडून अनिता बालाजी पांचाळ मैदानात आहेत. अपक्ष म्हणून प्रतिभा प्रमोद ताम्हणकर आणि माजी नगरसेविका ज्योती सुखलाल भारती ही रिंगणामध्ये आहेत. या जागेवर नातेसंबंध, अनुभव आणि पक्षीय ताकद यांची कसोटी लागणार आहे. क जागा म्हणजे प्रभाग बावीस मधली सर्वाधिक चर्चेची आणि प्रतिष्ठेची लढत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगरसेवक मच्छिंद्र भाऊसाहेब तापकीर, भाजपकडून माजी नगरसेवक आणि माजी विरोधी पक्षनेते विनोद जयवंत नडे, काँग्रेसकडून सौरभ शामराव काळे, शिवसेनेकडून सुनील पांडुरंग पालकर, आम आदमी पार्टीकडून अक्षय गंगाराम माने, प्रहार जनशक्ती पक्षाकडून संजय बबन गायखे, हिंदू राष्ट्रसंघाकडून आनंद सुरेश गोळे आणि वंचित बहुजन आघाडीकडून जितेंद्र प्रकाश मोटे मैदानात आहेत. इथे थेट दिग्गजांची टक्कर पाहायला मिळणार आहे. ड जागेवर सर्वाधिक उमेदवार रिंगणात असून ही जागा अपक्षांच्या गर्दीमुळे अधिकच चुरशीची ठरली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगरसेवक संतोष अंकुश कोकणे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून गौरव संभाजी नडे, शिवसेनेकडून ॲडव्होकेट मंगेश मच्छिंद्र नडे, भाजपकडून ॲडव्होकेट हर्षद सुरेश नडे, काँग्रेसकडून रविभाऊ रमेश नांगरे आणि वंचित बहुजन आघाडीकडून विनायक सोपान ओव्हाळ मैदानात आहेत.
अपक्ष म्हणून स्वप्नील भीमराव कदम, प्रकाश सुखलाल लोहार, अनिल श्रीपती सोनवणे आणि सचिन वसंत सोनकांबळे निवडणूक लढवत आहेत. इथे अपक्ष मतविभागणी कोणाच्या फायद्याची ठरणार हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल. एकूणच प्रभाग क्रमांक बावीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जुना गड कायम राहतो का, का भाजपच्या पक्षांतराचा फायदा होतो, की शिवसेना आणि अपक्ष गेम चेंजर ठरतात, याकडे संपूर्ण पिंपरी चिंचवडचं लक्ष लागलंय. मी विनया, माय पी सी एम सीसाठी प्रभाग क्रमांक बावीसमधून.